आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
चाळीसगावात राज्यस्तरीय पुरुष हँडबॉल स्पर्धेला सुरुवात. हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र यांच्या मान्यतेने हँडबॉल असोसिएशन जळगाव व चाळीसगाव तालुका सर्व आजी माजी खेळाडू यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसगाव येथील BP Arts, SMA Science, KKC Commerce आणि KR Kotkar junior महाविद्यालयाचा हँडबॉल मैदानावर सुरू असलेल्या 49वी महाराष्ट्र राज्य पुरुष हँडबॉल अजिंक्यपद स्पर्धा 2025 आयोजन दिनांक 24 ते 26 मार्च दरम्यान करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी राज्यभरातील 28 संघ सहभागी झाले आहेत. या उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी मॅनेजिंग बोर्डचे व्हाईस चेअरमन योगेश भाऊ अग्रवाल होते. येथील राष्ट्रीय खेळाडू निखिल आगोने यांनी पेटती क्रीडा मशाल घेऊन आले. यावेळी आजी माजी व युवा खेळाडू यांनी जल्लोष करत स्वागत केले व क्रीडांगणावर मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चा ए सोसायटीचे अध्यक्ष RC Patil sir, उपाध्यक्ष मिलिंददादा देशमुख, कळंत्री विद्यालयाचे चेअरमन भोजराज शेठ, पुनशी क्रीडा समितीचे चेअरमन योगेश भाऊ करंकाळ, चा ए सोसायटीचे सहसचिव प्राध्यापक डॉक्टर मिलिंद बिल्दीकर सर, हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र सचिव राजाराम राऊत सर, हँडबॉल असोसिएशन इंडिया सहसचिव रुपेशदादा मोरे, जळगाव जिल्हा हँडबॉल असोसिएशन अध्यक्ष सुरेश भाऊ स्वार, राष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक आर्किटेक्ट श्री DY Chavan sir, मुख्याध्यापक श्री बाबा सोनवणे, महाविद्यालयाचे क्रीडा संचालक प्राध्यापक खुशाल देशमुख सर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा व पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात स्पर्धा आयोजन समितीचे सचिव श्री बाबा सोनवणे यांनी केले. हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र सचिव राजाराम राऊत सर यांनी राज्यभरात होत असलेल्या हँडबॉल स्पर्धेचा धावता आढावा मांडत खेळाडूंना मार्गदर्शन केले. यानंतर 4A सोसायटीचे व्हाईस चेअरमन माननीय योगेश भाऊ अग्रवाल यांनी अध्यक्षीय भाषणात खेळाडूंना मार्गदर्शन करत खेळासाठी सदैव मदतीसाठी तत्पर राहिलं पाहिजे असं आश्वासन दिलं. यावेळी चाळीसगाव तालुका क्रीडा समन्वयक अजय देशमुख सर, तसेच चाळीसगाव येथील माजी राष्ट्रीय खेळाडू कल्पेश चौधरी, अर्जुन राजपूत, योगेश मांडोळे, तमाल देशमुख, प्रताप भोसले, सचिन स्वार, परेश पवार, क्रीडा शिक्षक PP Patil, Gulab Chavan, Sandeep Kunte, Rahul Salunke, Sharad Suryavanshi आदी व आजी माजी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनाच्या पहिल्या दिवशी यवतमाळ, वर्धा, परभणी, धाराशिव, अहिल्यानगर, नांदेड, धुळे, सिंधुदुर्ग, बीड, नंदुरबार, ठाणे, पालघर, नाशिक, अकोला, कोल्हापूर, रायगड आदी संघाचे रोमहर्षक सामने झाले. यात जळगाव, वर्धा, धाराशिव, अहिल्यानगर, नांदेड, बीड, ठाणे, सिंधुदुर्ग यांनी विजयी सलामी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व परिचय प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी केला, तर आभार महाविद्यालयाचे क्रीडा संचालक प्राध्यापक खुशाल देशमुख यांनी मानले.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.